तर दादा, आपण आता हे जे घोडे बघतोय, तर घोडे समजा आपण ते प्रदर्शनला आणलेले आहेत, पण विक्री सुद्धा होत असते माळेगावच्या यात्रेमध्ये.
हा, वि- विक्री होतात.
तर मग आम्ही जसं ऐकतो की घोडे पाच लाख, दहा लाख, पन्नास लाख, एक एक कोटीपर्यंतचे घोडे राहते.
जी जी
तर मग आता हे जे घोड्यांचे भाव असतात, तर हे कसे ठरतात आणि काय बघून हे भाव ठरवले जातात, तर ते एक आम्हाला सांगा.
हां हं. पहिले घोड्याची लाईन बघितली जाते, याची लाईन कोणती आहे. जसे बुर्ज खलिफा घोडा, अलिशान घोडा, त्या लाईनचे घोडे.
हम्म हम्म
असं तुम्हाला खूप सेम टू सेम जानवर मारवाडमध्ये तसंच जानवर तुम्हाला दोन लाखाला बी भेटेल.
हम्म हम्म
आणि लाईनचा असेल, ज्याचा डी एन ए पास असेल, ते जानवर आपल्याला पाच लाखालाही बच्चा भेटायचं नाही.
हा हा
मोठा घोडा दुसरा दोन लाखाला भेटेल, लाईनचा बच्चा म्हणजे पाच लाखाला मध्ये भेटणार नाही. लाईन ज्यांनी बघितली ती हाईट बघत नाही, बट्टे बघत नाही, भोवरे बघत नाही.
हा हा हा
हां, ते म्हणते ज्या लाईनची लाईन म्हणजे ज्यांचा ब्लड चेक केला जातो, डी एन ए पास, त्याचा आजोबा कोण होता,
म्हणजे ओरिजिनल ब्रीड आहे का नाही ते पाहतो का आपण?
हा ओरिजिनल ब्रीज आहे की ब्रीड आहे की नाही, मग त्यांचा डी एन ए पास होतो.
हा हा हा
डी एन ए पास झाला, त्या घोडीची किंमत सिद्ध झाली.
हम्म हम्म.
आता एक लाख लूक रुपयेमध्ये आपला साधारण घोडा इथे येऊन जातो. आणि हां, आणि ते गावरान नाही, काठेवाडमध्ये, पण जे लाईनचा नाही, ऑनलाईन ऑनलाईन आहे.
म्हणजे जो गावरान आपण म्हणतो असा. हा हा काठेवाडमध्ये. हा हा हा
आणि जे लाईनचं आहे ते एक लाख रुपयेमध्ये ब्रीडिंगच होत नाही.
हम्म
हां, आता हे लोक जास्त डी एन एकडे लोकांचं लक्ष आहे.
ब्रीडिंगच होत नाही त्याच्यामध्ये.
हां हां डी डी एन ए करायला लागलो.
हा, म्हणजे ओरिजिनल साठी आपण आता डीएनए कडे लक्ष देतोय.
आणि विशेषतः के लोकांचं म्हणणं आहे, जे जुने लोक आहे ते डी एन एकडे बी लक्ष देत नाही.
हम्म
ते म्हणतात घोडेमध्ये विशेषतः काय जी आपल्याला पाहिजे ती आहे की नाही, पण त्याचेपासून जर बच्चे चांगले निघायला लागले तर त्याची बी लाईनच तयार होऊन जाते.
हम्म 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 हम्म
लाईन हिंदीमध्ये जे म्हणतात लाईन घोडा बनात आहे
म्हणजे नंतर जन्म झाल्यावर.
जन्म झाल्यावर, जसे जसे त्यांचे पिल्ले निघले मग त्याची लाईन तयार होती की हे ह्याचं आहे, मग त्याचा डी एन ए कंपल्सरी होऊन जातो.
हा हा हम्म हम्म हा, मग आता ते डीएनए तर झाला, मग आता या घोड्यामध्ये परत आपल्याला काही विशेषता पाहायला जाते का ज्याच्यावरून भाव ठरतो?
हां, पाहिला जातो ना, हाईटवर पाहिला जातो आणि बट्टेवर पाहिला जातो.
जसं हम्म म्हणजे
हेच भोवरा जर इथे असला ना तर ज्या घोड्याची किंमत पाच लाख होती ते दोन लाखापर्यंत येते.
हा हा हा
आसू ढाल म्हणजे ते रळतच राहणार मालक.
मग कशामुळे ते बट्टा खाली असला तर भाव कमी होतो?
आसू ढाल म्हणजे घोडे घोडा आले नाही घरात अनिष्ट घडते, मालक दुखी दुखी राहते, शुभ नाहीये.
हा, म्हणजे शुभ नाही तो. हा हा जर जर ते वरती असेल तर दोन्ही डोळ्याच्या मध्ये, तर हा शुभ मानला जातो.
हा, दोन्ही डोळ्याची मध्ये मध हा मध्यबिंदू आहे, जितका वर असला तितका चांगला आहे.
हा हा
हे ते मध्यबिंदू म्हणतात, हे ते म्हणतात कर्महीन म्हणतात. हे ते असला आसरू ढाल, हे ते असलं तर गाढव भोवरी.
हम्म हम्म हा
कधी पहा घोड्यांमध्ये खालीवर तुम्हाला भोवरे भेटणार, पण गाढवामध्ये प्रत्येक गाढवाला इथंच भोवरा दिसणार आहे, खालीच राहतो, म्हणजे गदा भोवरी त्याला म्हणतात असे.
हा हा खालीच राहतो. हा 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 हा
आणि इथे कानापाशी दोनच भोवरे पाहिजे, इथे जवळ एकदम एकसारखेच.
हा हा हा
काय घोड्याचे एक इथे असतो एक येत असतो, तर मागे मोरे म्हणजे राहू केतूचा संकेत देतात ते.
हा हा
ते म्हणजे घरामध्ये काही आपण कार्य करायला चालले तर अडवाडवी त्याच्यामध्ये होती.
हा हा हम्म
आणि तीन भोवरे असले तर तीन तिकाडा काम बिघाडा, चार असले तर त्याला तसे मुसलमान लोक मानित नाही, इस्लाम कबूल करीत नाही, चार भोवरे असले ते बी म्हणतात जनाजा हे घोडा आम्ही लेते, म्हणजे जनाजा म्हणतात त्याला, मा आपले माड माड म्हणतात, कोण काय म्हणतात.
काम बिघाडा. हम्म हम्म, हम्म, हम्म. हा, चार हे राईट. परत
आणि हेच भोवरा इथे जी कंठ कंठ भोवरा एकच असला तर ठीक आहे, आणि इथे दोन भोवरे असले तर काळफास असते, त्या घोड्याला म्हणजे फार कमी किंमत येते.
हा हा हा
तीन असले तर गळफास असते, आणि तीन एक लाईनमध्ये असले तर कंठमाळ असते, ते शुभ असते. हां,
शुभ असतंय. आणि मग ते त्याच्या खालचा जो अ, भोवरा हे असतो याला काय म्हणतो आपण?
ह्याला देवमन म्हणतात.
देवमन.
देवमन देवमन फा फार चांगला, सर्वात चांगला.
तर हे चांग हा हा
हां, देवमन आणि मा कपाळावरचा भोवरा हे जर उंच असला मग बाकीचे भोवरे कमी जास्त असले मागे मोरे तरी हे देवमन मात करू शकतो.
हम्म, ओके.
जे
आणि मग याचं बॉडी स्ट्रक्चर सुद्धा पाहिलं जातं.
बॉडी स्ट्रक्चर पाहिला जातो, जर हेच बॉडी मारवाडसारखी असली ए, <clears throat> म्हणजे एक तर तयारी सध्या कमी आहे, परवरिश पाहिजे तशी झाली नाही.
हा हा, म्हणजे जरा लहान आहेत ना.
हां, लहान आहे वयात.
हा हा
आणि बॉडी स्ट्रक्चर भरीव अंग असला तर बॉडी स्ट्रक्चर अंग भरलेनी खुलतो.
हा जो आहे आता असा.
आता नसले दोघांची एकच आहे, ह्याची त्याची, त्याचा अंग भरलेला आहे, अंग भरलेला आहे म्हणजे म्हणतात मजबूत बांधा आहे.
हा हा हम्म, हम्म, हम्म.
हां, मजबूत बांधा ज्या जनावराचा असला लवकर इम्प्रेस.
मजबूत बांधा.
आणि ही शान शौकतची चीज आहे.
हा हा
फ्युचरचा कमी लोक विचार करतात. सध्या आज पण पैसे टाकायला लागलो तर काय बघून द्यावं, हां आज चांगला दिसला पाहिजे मग त्यापैकी.
आज चांगलं पाहिजे. हा,
आणि नसले ही चारही जनावरांची एकच नसल आहे.
एकच आहे त्यांची.
हां,
आणि मग यांची काळजी कशी घेतली जाते?
काळजी घेतली जाते. पहिले खाऊ घालण्यापेक्षा खराडा जास्त करणार, मालिश जास्त करणार, आणि दुसरी गोष्ट कंपल्सरी ते त्याची डिवर्मिंग करणं.
हम्म, हम्म, हम्म,
डिवर्मिंग जंताची औषध दिली जाते, डिवर्मिंग म्हणजे जंताची, आणि टी टीचे इंजेक्शन दिले पाहिजे टाईमशीर.
हम्म, हम्म.
आणि दुसरी गोष्ट दर चाळीस दिवसांनी खुरं छाटले पाहिजे घोड्यांची. हां हां, कारण की जसं माणसाला प्रत्येक बिमारी पोटापासून होती तशीच घोड्याला प्रत्येक बिमारी पायापासून होती.
ते वाढतेत म्हणून. हम्म. हा, म्हणजे आपण जसे आता नख वगैरे काढत राहतो याच्यासाठी.
हां, नका वगैरे. आणि थोडक्यात आज उदाहरण आपण कुठले मक मकानचं बांधकाम करायला चालले तर लाईटिंगचे मेन चार ठिकाण असतात जिथे लाईटिंगचे सगळे तार असतात.
हा हा हम्म,
तसेच सात हजार नऊशे सत्तर ह्याच्यामध्ये मसल्स असतात, ते सर्व मसलचे जॉईंट ह्या जॉईंटवर ते असतात, स्विच असतात.
ओके. हा, राईट राईट.
हां,
मग आपण बी एक आकुप्रेशर नावाचा प्रकार करतो सगळ्या बॉडीला हे करायला तसं.
आक्युप्र बिलकुल हे खुरामध्ये घोड्याची विशेषता म्हणजे खुरामध्ये ही सगळी.
हा हा चालेल.
हां, म्हणून घोड्याचे खूर बरोबर छाटले पाहिजे आणि मेन शिक्षण दिलं पाहिजे. आणि शिक्षण काय काय लोक हे मारतात, मारून घोड्याचं शिक्षण देतात, काटेरी लगाम घालतात, ते केलं नाही पाहिजे.
हम्म, हम्म
घोडा जितका बोलण्याने शिकतंय आणि घोडा घोडेमध्ये जितकी स्वामी भक्ती असती इतके कोणत्यामध्ये असते.
हम्म
आणि हानमार जर केली आणि तुम्हाला दिसणार ट्रेनर लोक घोड्याला खूप मारताना रक्तबंबाळ होतात, पण असं नाही केलं पाहिजे.
हम्म हो ना, रक्त निघतंय. हा.
कारण की जे खरं ट्रेनर असेल, आता ह्याची संस्था नाही, मी जे तस ज्या संस्थेत होतो ते आमचे माधवराव शिंदे, तुम्ही नाव ऐकून असाल, सध्या त्यांचे चिरंजीव ज्योतिरादित्य शिंदे, तिथं माझं शिक्षण झालेलं आहे.
हम्म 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 राईट राईट. ओके.
आणि पुणे रेसकोर्सवर मी तीन वर्ष चॅम्पियन होतो.
सन नाईंटीपासनं आणि त्र्याण्णवपर्यंत.
म्हणजे तुम्ही स्वतः घोडा चालवायचे?
हा, खुद ट्रेनरच आहे ना मी.
ओके.
हां, रायडर ट्रेनर जो की मला तिन्ही कोर्स तिथं झालेले. आणि जे तुम्हाला घोड्याचे वर्तन व हे वर्णन सांगितले आणि घोड्याचे तुम्हाला हे विशेषता सांगितली बालभौरीची, ते आम्हाला तिथंच शिकायला भेटलेलं आहे.
हम्म, हम्म. ओके, मग त्याच्यामुळे तुम्हाला मग एवढं डिटेलमध्ये सगळं माहीत आहे.
हां, तेच. हां, आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये जस जसं आम्ही आलो तसं आमचे महाराज सिंधियाचे वसिलेने आलो.
हम्म, हम्म.
आणि ब- पवारसाहेब जेव्हा सी एम होते, शंकरराव चव्हाण साहेब अ, हे गृहमंत्री होते भारत सरकारचे, तेव्हा मी चॅम्पियन झालो.
ओके.
आणि त्या साली पवार साहेबांचे मोठे बंधू होते, त्या टायमाला त्यांनी रेसकोर्समध्ये मला बघितलं.
हम्म, हम्म.
ते म्हणले आता काय करणार आहे, अब क्या करोगे, क्योंकि अब आपका टाइम समाप्त हुआ.
हां हां.
मैं बोला खाजगी घोड़ों को भी मैं सिखा सकता नाही.
हां हां.
थेरोब्रीड घोड्यांचं शिक्षण वेगळं असतो, रेसकोर्सचे ह्यांचं वेगळंच असतो.
यांचं थोडं वेगळं असतं.
हां, थोडा नाही चांगलं, ते फक्त एकच शिक्षण त्यांना पळणं, नाचकाम, चलना, लहान मोठी चाल, हे म्हणजे हे घोड्यांमध्येच असतो.
मग पळणेच. हां हां हां. हो.
म्हणून जसं यांच्यामध्ये आलो त्याच टायमाला पवारसाहेबांचे मंत्रिमंडळात विलासराव देशमुख साहेब हे सगळ्यांचा टाईम मला वाटलं गेलं आणि सगळ्यांकडे केलो. मग मराठवाड्यामध्ये जास्त फेमस झालो मी. आणि मराठवाड्यामध्ये फेमस काय आता Nanded, परभणी, हे लातूर हे स्थायिकच झालो.
आणि त्याच्यामुळे तुम्ही मराठी बी शिकून घेतली, आता इकडेच काम करायचंय म्हणून.
मराठी बी शिकून घेतली, मराठी शिकून घेतली, मराठी मला शिकवली.
हां हां हां.
जेव्हा माझी वय लहान होती ना तेव्हा मला सोबतच ठेवायचे ते लोक.
हां
कधी म्हणले आम्ही म्हणलं चलो खाना खाने को, नाही असं म्हणायचे नाही, जेवायला चल, तीन तीन वेळा तीच म्हणायला लावायचे.
हां, त्याच्यामुळं मग तुम्ही शिकून गेले.
हां, आणि त्यानंतर मी आळंदीला राहायला गेलो आणि तसं मी पदवीधर शास्त्री आहे, कथाकार आहे, भागवतकार आहे.
चांगलं. हां हां.
आणि पुन्हा आळंदीत जाऊन शिक्षण केलो. आता मराठीचा सुद्धा रामकथाकार भग भागवतकार परिपक्व झालो.